नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रोफेसर Dragomir मार्फत द्राक्ष उत्पादकांसाठी वेबिनारचे मराठीत अनुवाद. आता द्राक्षांच्या नवीन जातींवरील पानांच्या नुकसानीबद्दल जाणून घेऊया. नवीन जातींमध्ये काही पानांचे नुकसान किंवा पानांमधील कमतरता असते. समोरील पहिल्या फोटोमध्ये आपण बघू शकता. तुम्ही व्हायरस विषयी गोंधळू शकता, पण तो व्हायरस नाही, कारण व्हायरस सामान्यतः पानाच्या एका बाजूला असतो, सर्व पानावर नसतो. फ्लोएमद्वारे व्हायरस फक्त पानाच्या एका भागात जातो. मला वाटते की फोटोमध्ये तो व्हायरस नाही, पण तुमच्याकडे असलेल्या समस्या दुसऱ्या प्रकारच्या आहे. पुढील स्लाइड्समध्ये आपण ते पाहूया. माझ्या मते जी समस्या आम्हाला चिली, पेरू आणि युनायटेड स्टेट्समध्ये होती तीच समस्या तुमच्याकडे आहे. हे इरोफिड किंवा कॅलेपिट्रिमेरस व्हिटिस नावाचा कळीचा कोळी, बड माइट आहे. हा एक कोळी आहे ज्याच्या अळ्या कळ्यांना आतमधून खराब करतात. तर येथे तुम्ही अळ्या आणि प्रौढ बघू शकता आणि स्लाइड्सच्या वरच्या बाजूस तुम्ही लक्षणे पाहत आहात. हे नवीन जातींमध्ये खूप सामान्य आहे. याचे कारण मला माहीत नाही कशामुळे खूप कॅलेपिट्रिमेरस आहे. मेड्स फेटिस नावाचे आणखी एक कीटक आहे, पण त्याची लक्षणे वेगळी आहे. मला वाटते की ही एक गंभीर समस्या आहे, कारण आमच्याकडे देखील सर्व नवीन जातींमध्ये हे दिसून येतात. म्हणून चांगले निदान करणे खूप महत्त्वाचे आहे. द्राक्ष बागेच्या विश्रांतीच्या काळात तुम्ही कळ्या कापून त्यामध्ये मोठ्या अळ्या आहेत का ते मायक्रोस्कोपने बघू शकता. जर त्यामध्ये एक अळी किंवा अनेक अळ्या असतील तर त्यामुळे समस्या निर्माण होऊ शकतात. स्लाइसच्या वरच्या चित्रात तुम्हाला क्लोरोफिलच्या एकसमान नुकसानीची समस्या दिसत आहे आणि यावर नियंत्रण म्हणजे कळी फुटण्यापासून ते फुलांच्या सुरुवातीपर्यंत 2 ते 3 अकॅरिसाइड फवारणी आहे. तुम्ही हे चालू हंगामात वापरणार आहात, त्यामुळे तुम्हाला किडीची लक्षणे दिसून येतील, कारण की कोळीने कळ्यांमध्ये आधीच नुकसान केलेले आहे. या फवारणीमुळे नवीन येणारे कळी किंवा अंकुर निरोगी असणार आहे. हे नियंत्रण जरी थोडे उशिराचे असले तरी तुम्ही यामुळे नवीन पिढीवर नियंत्रण ठेवत आहात. या स्लाइडमध्ये नवीन जाती हाताळण्यासाठी काही सल्ले आहे. मला सांगितले की तुम्ही आता क्रीमसन, अरा 15, टिमसन, टिमको आणि ॲलिसन लावत आहात आणि ते कदाचित सर्वात महत्त्वाचे आहे. स्लाइडमध्ये दिलेली संख्या हेक्टरमध्ये आहे, परंतु तुम्ही ती 2.5 ने भागून एकरमध्ये रूपांतरित करू शकता. येथे फक्त एक गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे की क्रीमसन आणि टिमको गिबेरेलिक ॲसिडसाठी अतिशय संवेदनशील असतात. या दोन जातींवर जिबेरेलिक ॲसिडचा उच्च डोस थेट वापरण्यासाठी खोड किंवा रॅचेस अतिशय संवेदनशील असतात.
जर तुम्ही 5 ग्रॅम हेक्टरचा उच्च डोस थेट खोडावर वापरला तर तुम्हाला तारेसारखे खोड मिळेल आणि हालचालही नसेल. तुम्हाला कापणीच्या काळातही खूप मोठ्या समस्या येतील. तुम्ही क्रीमसनमध्ये 10 ते 12 मिमी आणि टिमकोमध्ये 12-14 मिमी बेरीचा आकार तयार झाल्यावर गिबेरेलिकची फवारणी करावी. म्हणजेच फवारणी उशिरा करणे खूप महत्त्वाचे आहे, कारण फवारणी थेट खोडावर आणि रॅचेसवर परिणाम करतात, अन्यथा बेरीची पडझड होऊ शकते. टिमकोचा आकार नैसर्गिकरित्या खूप चांगला असतो आणि क्रीमसनमध्ये बेरीचा आकार सुधारावा लागतो. जेव्हा शटरिंग किंवा बेरीची पडझड होते तेव्हा तुम्ही सायटोकिनिनची फवारणी करू शकता. ही होती द्राक्षांच्या नवीन जातींवर पानांचे नुकसानाबद्दल माहिती.